नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी अजून एक सोपी रेसिपी आणलेली आहे, ती म्हणजे अंड्याचा गबरा किंवा अंड्याची कोशिंबीर. आमच्या इकडे याला गबरा म्हणतात. तर यासाठी मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकलेला आहे. तो छान गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये मी मीठ आणि बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण मसाला किंवा तुमच्या घरचा कोणताही लाल मिरची पावडरचा मसाला तुम्ही यामध्ये टाकू शकता. हाही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये 2 अंडी फोडून टाकायची आहेत. अंडी छान मिक्स करून घ्यायची आहेत आणि आपल्याला यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि झाकण लावून 2 मिनिटं शिजू द्यायचं आहे. तयार झाला आपला अंड्याचा गबरा किंवा अंड्याची कोशिंबीर. कशी वाटली मला नक्की सांगा. धन्यवाद.